नमस्कार, मी उमेश सणस. दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक जवळ आली. प्रत्येकजण बोलू लागलाय, बोलण्यात शब्द घसरतायत, बोलण्यात जीभ घसरतीये आणि दुसऱ्यांवर आघात करणारे आणि अभिरुचीहीन बोलणं सुरू झालेलं आहे. हे अभिरुचीहीन बोलणं हे सांस्कृतिकदृष्ट्या महाराष्ट्राला अत्यंत धोकादायक आहे, हे लक्षात यावं यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. आपण पाहत आहे sankalp news Marathi. अमरावतीला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत नवनीत राणा, त्यांच्या विरुद्ध प्रचाराला शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, राज्यसभा सदस्य सदस्य आणि सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत गेले होते. संजय राऊतांनी अमरावतीची सभा गाजवली, पण ती भाषणामुळे नाही गाजवली, ते नवनीत राणांबद्दल जे काही बोलले त्यामुळं अमरावतीची सभा गाजली. संजय राऊत म्हणाले की ही लढाई जी आहे ती शिवसेना विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी नाही आहे, ही लढाई जी आहे ती हा आमचा उमेदवार विरुद्ध समोरचा उमेदवार यांच्यात नाही आहे. आणि ते बोलताना सांगितलं की आमच्यासमोर उभे असलेले उमेदवार ही नाची आहे, ही डान्सर आहे आणि तिला तुम्ही मतं देणार का, बबली आहे. त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की ती अभिनय करेल आणि तुम्हाला आणखी काही सांगेल, तिच्याकडे लक्ष देऊ नका. स्त्रियांबद्दल अशी अभिरुचीहीन भाषा वापरणे वापरली जाणं हे अत्यंत चुकीचं आहे. संजय राऊत यांचा अनेकांनी निषेध केला, निषेध करणारे योग्यच होते, फक्त संजय राऊत बोलले म्हणून निषेध करणारे अनेक जण होते, ते मात्र अयोग्य होते. कुणी बोललं आणि चुकीचं बोललं, अभिरुचीहीन बोललं तर त्याचा निषेध केला पाहिजे. संजय राऊत हे चुकीचं बोलले, अतिशय चुकीचं बोलले. त्याहीपेक्षा संजय राऊत यांनी आणखी चुकीची गोष्ट केली की मी जे बोललेलो आहे ते योग्य बोललेलो आहे अशी भूमिका त्यांनी घेतली. मी बोललेला प्रत्येक शब्द जो आहे तो संसदीय शब्द आहे आणि मी अजिबात अभिरुचीहीन बोललेलो नाही, हे संजय राऊत पुन्हा पुन्हा सांगत राहिले. नटीला नटी नाही म्हणायचं तर आणखी काय म्हणायचं असा प्रश्नही त्याने विचारला. ती डान्स करते म्हणून मी तिला डान्सर म्हटलो असं आपल्या बोलण्याचं समर्थन संजय राऊत यांनी केलं. संजय राऊत जे काही बोलले होते त्याचं कसलंही कोणतंही आणि कुठलंही समर्थन होऊ शकत नाही.
आपल्या विरोधकांवर बोलत असताना पातळी घसरणं, भाषा अभिरुचीहीन वापरणं हे चांगल्या संस्कृतीचं लक्षण नाही, हे संजय राऊत यांनी नक्कीच लक्षात घेतलं पाहिजे. संजय राऊत हे नवनीत राणा यांच्याबद्दल जी भाषा वापरून बोलले ते चुकीचं होतं. समोरची उमेदवार तशीच आहे, त्यामुळे तिच्याबद्दल तसं बोललं तरी चालू शकतं असं ज्यांना वाटतं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सांस्कृतिक इतिहास हा वेगळा असलेला असा हा महाराष्ट्राचा प्रांत आहे. तेव्हा समोरची उमेदवार कोण होते, तिनं मातोश्री समोर हनुमान चालिसा वाचण्यासाठी कसलं नाटक केलं, तिला काय मिळवायचं होतं आणि ती आमची किती मोठी विरोधक आहे हे सांगू नका. तुमची भाषा चुकीची होती, तुमची भाषा अभिरुचीहीन होती हे मान्य करा. त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी की ही भाषा वापरल्यानंतर त्या भाषेचं समर्थन जे आहे ते संजय राऊत वारंवार करत होते. सांगलीला पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की नटीला नटी नाही म्हणायचं तर काय म्हणायचं. त्यांच्या शेजारी जयंत पाटील बसले होते. महाराष्ट्रातला सर्वाधिक सुसंस्कृत नेता असा परिचय असलेले जयंत पाटील यावेळी बोलताना म्हणाले, ते शेजारी बसले होते आणि ते बोलत होते ती नटी आहे त्याला काय दुसरं काय म्हणणार. म्हणजे जयंत पाटील जेव्हा संजय राऊत यांचं समर्थन करू लागले त्यावेळी शेक्सपियरच्या ज्युलियस सीझर या नाटकामध्ये ज्युलियस सीझरवर सगळेच कटवाले जे आहेत ते वार करतात, सगळेच कटवाले जे आहेत ते ज्युलियस सीझरला हल्ला करून मारण्याचा प्रयत्न करतात आणि सीझरचा सगळ्यात जवळचा सहकारी असलेला ब्रुटस येतो आणि तो ब्रुटस तलवार उपसतो. तेव्हा ज्युलियस सीझर म्हणतो, Brutus you too, then Caesar must die. अगदी त्या प्रसंगाची आठवण आली की जयंतराव तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा या भाषेचं समर्थन करताय, तुम्ही सुद्धा या बोलण्याचं समर्थन करताय, then Caesar must die. मग सांस्कृतिकदृष्ट्या जो आहे तो आम्ही नक्की घसरलेलो आहोत असं आपल्याला मान्यच करावं लागेल. संजय राऊतांच्या बोलण्याचा अनेकांनी निषेध केला. संजय राऊत चुकीचं बोलले, वावगं बोलले हे सर्वांनी जाहीरपणानं सांगितलं. पण हे सांगण्यामध्ये सगळ्यात आघाडीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार होते. हा सगळ्यात गमतीशीर प्रकार आहे. अजितदादा पवार तर काय काय बोललेले आहेत याच निवडणुकीमध्ये ते आपण ऐकलेलं आहे. एका भाषणाच्या दरम्यान अजितदादा पवारांनी सांगितलं की निवडणूक या या तारखेला आहे, तुम्ही मतदान केंद्रावर जा आणि घड्याळाच्या समोरचं बटन जे आहे ते काही बटन दाबा आणि ते बटन कसं दाबायचं हे अजितदादांनी सांगितलं, कसा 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 बटन दाबा. हा कुठला सांस्कृतिक वारसा अजितदादा आपल्या बोलण्यातून दाखवत होते? ही कुठली भाषा दादांची होती? आणि अशा भाषा वापरणाऱ्यांना संजय राऊतांचा निषेध करायचा आणि सांगायचं संजय राऊत आमच्या नवनीत राणांबद्दल वाईट बोलले, महिलांबद्दल कशी भाषा वापरावी हे संजय राऊतांना कळत नाही, हे अजितदादांनी सांगावं.
त्याच भाषणामध्ये अजितदादा महिलांची संख्या कशी कमी झालेली आहे समाजात हे बोलत असताना सांगत होते, यापुढे द्रौपदीवर जशी वेळ आली तशी जी आहे ती पोरांवर येईल किंवा मुलींवर येईल त्यांना म्हणायचं होतं. म्हणजे एका स्त्रीला पाच पाच नवरे करावे लागतील हे अप्रत्यक्षरित्या जे आहे ते अजित पवार सांगत होते. आयर्नी अशी आहे, विरोधाभास असा आहे की ज्या ज्या लोकांनी संजय राऊतांचा निषेध केला त्यातलं कोणीही अजित पवारांचा निषेध करायला उभं राहिलं नाही. अजित पवारांचा निषेध करण्याची कोणाची तयारी नाही, कुणीही अजितदादांचा निषेध केला नाही यापैकी की ज्यांनी करायला पाहिजे होतं. मग महिला आयोगाचे अध्यक्ष असतील, नाहीतर आणखी महिला संघटनांपैकी कोण असतील किंवा राजकीय पक्षांचे कोणी उमेदवार असतील, जर राज्यातली निवडणुकांमधली भाषा जी आहे ती अभिरुची संपन्न राहावी असं वाटत असेल तर सर्व पक्षीयांकडून प्रयत्न केले पाहिजेत. स्वतः वाटेल ते बोलणारा उमेदवार, स्वतः वाटेल ते बोलणारा राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांसारखा संजय राऊतांचा निषेध करतो की यांची भाषा चांगली नाही, त्यावेळी हसायला येतं. त्यावेळी सामान्य माणूस जो आहे ते ते एन्जॉय करायला लागतो. डॉक्टरांच्या एका मीटिंगमध्ये अजित पवार बोलत होते की माझ्या पक्षाचा कोणी उमेदवार जर तुमच्याकडे आला, मतदार तुमच्याकडे आला तर त्याच्याशी चांगलं वागा आणि विरोधी पक्षाचा आला तर त्याला इंजेक्शन टोचा. अरे काय भाषा आहे, कुठली सांस्कृतिक परंपरा जो आहे तो तुम्ही लोकांसमोर दाखवतात. या भाषेत अजित पवारांनी प्रचार केला, या भाषेत अजित पवार बोलतायत, या भाषेत अजित पवार बोलले, फक्त एकच केलं, भाषण संपलं की बाबांनो माझं काय चुकलं असलं तर मला माफ करा असं सांगितलं. स्वतःच्या बोलण्याचं समर्थन अजित पवार करत बसले नाही. स्वतःच्या बोलण्याचं समर्थन करणं हा प्रकार संजय राऊतांनीच केला. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे येऊया. कोल्हापूरच्या सभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जी भाषा वापरत होते ती महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भाषा होती का? एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की विरोधकांचा टांगा पलटी होईल आणि घोडे पसार होतील. आणि विरोधकांचा एक पुढं बोलताना म्हणाले विरोधकांचा काटा किर्रा होईल. अरे कॉलेजमधल्या टपोरी पोरांची निवडणूक आहे का? महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या तोंडी ही टपोरी भाषा शोभते का? जे एकनाथ शिंदे साहेबांना भाषणं लिहून देत आहेत त्यांची ही चूक आहे, एकनाथ शिंदे साहेबांची चूक नाही. भाषण स्क्रिप्ट जसं लिहून दिलं असेल तसं ते वाचायचं, मग तो त्यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा असू देत किंवा पत्रकार परिषदे असू देत किंवा मोदी साहेबांसमोरचं भाषण असू देत, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत ते फक्त स्वतःचा एकच शब्द वापरतात, आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून. बाकीचं जे तयार स्क्रिप्ट असतं ते बोलत असतात. परंतु अशी टपोरी भाषा जी आहे ती राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलावी ही भाषा योग्य नाही. एकनाथ शिंदे साहेबांना कुठल्या तरी विद्यापीठानं पी एच डी दिलेली आहे, किमान पी एच डी मिळाल्यानंतर अशी टपोरी भाषा जी आहे ते बोलणं शिंदे साहेबांनी बंद केलं पाहिजे. अशी टपोरी भाषा जी आहे ती एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना बोलणं तो त्या राज्यातल्या सर्वसामान्य नागरिकांची संस्कृती दाखवणारा प्रकार आहे.
एका विचारवंतानं असं म्हटलेलं होतं की तुम्हाला एखाद्या देशाची संस्कृती काय आहे हे जर माझ्याकडून ऐकायचं असेल तर त्या देशातल्या युवकांच्या ओठावर गाणी कुठली आहेत ते मला सांगा, मी तुम्हाला त्या देशाची संस्कृती काय आहे हे नक्की सांगू शकेन. मग त्याच धर्तीवर म्हणावं लागतं की एखाद्या राज्याची संस्कृती काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या राज्यातल्या निवडणुकांमध्ये त्या राज्यातले नेते कोणत्या भाषेमध्ये बोलतायत, त्यांची भाषा कशी आहे हे समजावून घेतलं पाहिजे. आणि त्यांची भाषा जर चांगली असेल तर ते राज्य सांस्कृतिकदृष्ट्या प्रगत आहे. महाराष्ट्राचे दुसरे उप उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माढा मतदारसंघात आले. माढा मतदारसंघात त्यांचे काही आखाडे, त्यांची काही गणितं चुकलेली आहेत. मोहिते पाटील त्यांच्या विरोधात गेले, उत्तम जानकर यांनी त्यांचं विमान सोडलं. ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्रजी फडणवीस असं म्हणाले तिथं भाषण करताना की जो माझ्या विरोधात जातो त्याचा ईश्वर सत्यानाश करतो. काय अर्थ या वाक्याचा? जो माझ्या विरोधात जातो त्याचा ईश्वर सत्यानाश करतो म्हणजे तुम्ही तुमच्या कोणत्या परंपरा लोकांना सांगतात? तुम्हाला या वाक्यातनं नेमकं काय म्हणायचं आहे? आपण स्वतः परमेश्वराचं लाडकं अपत्य आहोत अशी तुमची समजूत झालेली आहे का फडणवीस साहेब? हिटलरची अशी समजूत होती शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या आयुष्यातल्या की मी परमेश्वराचं सगळ्यात लाडकं अपत्य आहे, आणि या समजुतीतून हिटलर शेवटपर्यंत बाहेर आलेला नाही. तसं काही आहे का की तुम्ही परमेश्वराचं सर्वात लाडकं अपत्य असल्यामुळं सध्याच्या पृथ्वीवरचं असा काही प्रकार जो आहे तो तुमच्या बाबतीमध्ये होतो आहे का की माझ्या विरोधात जो जाईल त्याचा ईश्वर सत्यानाश करेल? ईश्वर म्हणजे ईडी आहे का? ईश्वर म्हणजे इन्कम टॅक्स आहे का? ईश्वर म्हणजे सीबीआय आहे का की तुमच्या विरोधात गेल्यानंतर त्याचा सत्यानाश करायला? म्हणजे तुम्ही चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये वरच्या वर्णातून आलेले आहात म्हणून तुम्ही खा दुसऱ्या लोकांना काही शाप देण्याचा वगैरे प्रकार करताय का? असा शाप देण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे का? धर्मसंसदेनं दिलेला आहे का? हे सगळे प्रश्न विचारावे लागतील की मी राजकीय क्षेत्रात काम करतो आहे आणि माझ्या विरोधात जो जाईल त्याचा ईश्वर सत्यानाश करेल या वाक्यातनं तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? ही सुद्धा अभिरुचीहीन पद्धतीनं दिलेली धमकी आहे असं फार तर याच्याबद्दल म्हणता येईल. शरद पवार हे महाराष्ट्रभर किमान त्यांच्या दहा लोकसभा मतदारसंघामध्ये फिरतायत. भाषणं करत असताना नरेंद्र मोदी पंतप्रधान साहेबांचा उल्लेख जे आहेत ते मोदी साहेब म्हणून करतायत, सन्माननीय पंतप्रधान म्हणून करतायत. मोदी साहेब जे ते पुण्याला आले, मोदी साहेबांनी शरद पवारांचा उल्लेख भटकती हुई अतृप्त आत्मा म्हणून केला पुण्यामध्ये. अजित पवार स्टेजवर होते, ऐकून घेतलं. महाराष्ट्र याची दखल घेतो दादा, तर भटकती हुई अतृप्त अतृप्त आत्मा म्हणून एखाद्याचा उल्लेख करणं ही भाषेचा स्तर जो आहे हा स्तर सुद्धा योग्य आहे का हे तपासणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची भाषा जी आहे ती महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांना आवडत नाही. महाराष्ट्राचं सांस्कृतिक जीवन हे अतिशय समृद्ध आहे. परस्त्रीला मातेसमान मानणारा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये कल्याणच्या सुभेदाराचं प्रकरण घडलं नाही असं अनेक इतिहासाच्या अभ्यासकांना वाटतं. घडलं असेल किंवा घडलं नसेल, पण कल्याणच्या सुभेदाराचं प्रकरण हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांशी आणि त्यांच्या जीवनाशीच जोडलं जातं. कल्याणच्या सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आलेली असताना शिवाजी महाराजांना आपल्या आईची आठवण झाली, महाराजांनी तिचा सन्मान केला आणि त्या स्त्रीला जे आहे ते अत्यंत सन्मानानं जे आहे ते तिच्या कुटुंबियांकडे पाठवून दिलं. हा संस्कार जो आहे तो स्त्रियांबद्दल बोलताना आणि वागताना छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला दिलेला आहे. हा संस्कार कोणी विसरत असेल आणि द्रौपदीसारखी अवस्था मुलींची होईल, मुलांची होईल असं जाहीरपणानं सांगत असेल आणि तो सत्तेतल्या महत्त्वाच्या पदावर असेल तर ती गोष्ट गंभीर आहे. हा संस्कार विसरून कोणीतरी एखाद्या महिला उमेदवाराला नाची म्हणत असेल तर तो प्रकार अत्यंत चुकीचा आहे आणि तो प्रकार थांबवण्याची जबाबदारी जी आहे ती सर्वसामान्य नागरिकाची. सार्वजनिक जीवनामध्ये आपण समतेचा विचार मांडत असताना आणि भारतीय राज्यघटनेनुसार सर्वांना राईट टू इक्वॅलिटी, आम्ही भारतीय जनता भारताचं सार्वभौम धर्मनिरपेक्ष समाजवादी प्रजासत्ताक निर्माण करण्याचं ठरवत आहोत असं राज्यघटनेच्या सरनाम्यात म्हणत असताना कोणी सत्तेवर असणारा एखादा माणूस जो आहे तो जाहीर सभेत धमकी देत असेल की माझ्या विरोधात जो जाईल त्याचा ईश्वर सत्यानाश करेल, तर ती भाषा जी आहे ती चांगली भाषा नाही. एखादा नवखा उमेदवार आहे एखाद्या पक्षाचा, या सगळ्या लोकांना सांगायचं आहे की महाराष्ट्रातली जनता अशा वेळी कसं वागते, महाराष्ट्रातल्या जनतेचं उत्तर अशा वेळी कसं होतं. म्हणजे सत्ताधारी असेच बोलतायत आणि विरोधकांपैकी राऊतांसारख्या लोकांची भाषा जी आहे ती अशीच असेल तर सुरेश भटांच्या दोन ओळी आठवतात, हेही असेच होते, हेही असेच होते, तेही तसेच होते, आपापल्या परीने सारे ससेच होते. म्हणजे स्वतःच्या उल्लेख वाघ आणि सिंह म्हणून करायचा पण वागताना सगळ्यांनीच सशासारखं वागायचं, हा प्रकार जो आहे तो सार्वजनिक जीवनामध्ये चालला असेल तर तो प्रकार तितकासा चांगला नाही. एकच गोष्ट सांगायची की महाराष्ट्रातली जनता ही फार शहाणी आहे, महाराष्ट्रातली जनता ही अभ्यासू आहे, महाराष्ट्रातली जनता ही मुकाटपणानं सगळे बघते, पण जेव्हा वेळ येते तेव्हा आपलं उत्तर जे आहे ते मतपेटीतून, आपलं उत्तर आपल्या कृतीतून दिल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्रातल्या जनतेनं दोन हजार एकोणीस नंतर ज्यावेळी कसबा विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक झाली आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर नावाचा एक उमेदवार उभा राहिला, नवखा उमेदवार होता, कुणाला माहिती नव्हता. अशा वेळी भारतीय जनता पक्षाचे राज्य पातळीवर काम करणारे मोठे नेते जे के राज्य मंत्रिमंडळामध्ये पाच वर्ष होते, राज्याचे प्रदेशाध्यक्ष होते, अशा चंद्रकांत दादा पाटलांनी जे आहे ते पुण्यामध्ये येऊन प्रश्न विचारला, हु is Dhangekar? या प्रश्नाचं उत्तर म्हणजे एक नवखा उमेदवार आहे, त्याला फारसं नाव नाही आहे, त्याला स्वतःची ओळख नाही, अशी ओळख नसणाऱ्या उमेदवाराला तू कोण आहेस म्हणून उर्मटपणानं प्रश्न विचारणं आणि त्याच्या व्यक्तिमत्वाला जे आहे ते तुच्छतेनं त्याच्याबद्दलचा उल्लेख करणं हा प्रकार केला गेला. मतदार जे ते चंद्रकांत दादांना काही सांगायला गेले नाहीत, मतदारांनी मतपेटीतून उत्तर दिलेलं आहे. प्रत्येक वेळी अशा पद्धतीनं मतदार मतपेटीतून उत्तर देतील आणि मतपेटीतून उत्तर देत राहतील. आपली भाषा कशी ठेवायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपली भाषा कशी सुसंस्कृत ठेवायची हे ज्याचं त्यानं शिकलं पाहिजे. परंतु महाराष्ट्रातल्या राजकीय नेतृत्वाला, सत्तेवर असलेल्या राजकीय नेतृत्वाला विशेषतः आपली भाषा अशी सुसंस्कृत ठेवता येत नसेल तर ती भाषा त्यांनी सुसंस्कृत ठेवावे यासाठी मतदारांना निकाल घ्यावा लागेल, यासाठी मतदारांना निर्णय घ्यावा लागेल. आणि अशी असभ्य भाषा वापरणाऱ्या, अशी असंस्कृत भाषा वापरणाऱ्या लोकप्रतिनिधींना, मग ते राज्यसभा सदस्य असू देत, मुख्यमंत्री असू देत किंवा अर्धे मुख्य उपमुख्यमंत्री असू देत, त्यांना ज्यांच्यासाठी त्यांनी ही भाषा वापरली, ज्यांच्या प्रचारात ही भाषा वापरली, त्यांना धडा शिकवल्याशिवाय अशा प्रकारची भाषा ही राजकारणातून दूर जाणार नाही. अशा प्रकारची भाषा राजकारणातून हद्दपार करण्याची जबाबदारी जी आहे ते महाराष्ट्रातल्या मतदाराची आहे, सर्वसामान्य नागरिकाची आहे. आणि मतदार म्हणून, सामान्य नागरिक म्हणून आम्ही ही जबाबदारी नक्की पार पाडू असं सर्वसामान्य नागरिक आणि सर्वसामान्य मतदार बोलतायत, हेही राज्यकर्त्यांनो लक्षात ठेवा. इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.